先日。

म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे पार पडलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी अध्यक्ष विधानसभा आणि सभापती उपसभापती विधान परिषद यांचं अभिनंदन करतो कारण सर्वाधिक कामकाज झालेलं आणि अतिशय यशस्वी झालेलं हे अधिवेशन आहे यामध्ये बारा विधेयक असतील लक्षवेधी असेल प्रश्न असतील अपघातात चर्चा असेल असे अनेक प्रश्न आणि अनेक आयुधांवर चर्चा झाली त्याचबरोबर संविधानावर चर्चा झाली अनेक महत्वाच्या विषयांवर देखील चर्चा झाली आणि खऱ्या अर्थाने आम्ही काही निर्णय देखील घेतले जे शंभर दिवसाचं फ्लॅगशिप जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सात कलमी जे कार्यक्रम का आम्ही घेतला अनेक डिपार्टमेंट ने शंभर दिवसामध्ये अनेक निर्णय घेतले ते फल त्याचे फलनिष्पती जी आहे पॉझिटिव्ह आहे रिझल्ट चांगले आहेत मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गेले तीन महिने साडेतीन महिने एक जोरदार काम सुरू आहे जसं अडीच वर्ष मागचं महायुतीच सरकार जोरदारपणे ज्यांनी काम केलं आम्ही टीम म्हणून काम केलं आणि सर्वसामान्य माणूस शेतकरी लाडक्या बहिणी लाडके भाऊ यांना केंद्रबिंदू मानून आम्ही सरकार चालवलं आणि विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये देखील भरभरून आम्हाला आशीर्वाद जनतेने दिलं दिले आणि त्याच वेगाने आम्ही आता पुढे चाललोय मग अशी कोणीतरी मला फुल बॅटिंग चालू आहे आमची पाच वर्षाची टेस्ट मॅच असली तरी सुद्धा आम्ही ट्वेंटी ट्वेंटीच खेळणार त्या स्पीडनेच खेळतोय आम्ही आणि त्या स्पीडने आम्ही पुढे जातोय आज देखील मला समाधान आहे की आम्ही या शंभर दिवसाच्या काळात विविध जी शहर आहेत पन्नास शहरांचा विकास आराखडा आम्ही मंजूर केला पाच गावांच्या नगर रचना आम्ही मान्यता दिली त्याचबरोबर पनाळागड असेल तिथलं स्मारक असेल त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर असेल इतरही तीर्थक्षेत्र जे आहेत त्याला देखील त्याच्यावर निर्णय आम्ही घेतला आणि त्याचबरोबर एअरपोर्ट फनेल झोन मधल्या ज्या पुनर्विकासाच्या इमारती ज्या रखडल्यात त्या बाबतीत देखील ज्या अडचणी होत्या त्या दूर आम्ही केल्यात मध्ये असणाऱ्या लाखो लोकांना दिलासा देण्याचं काम मुंबईकरांना मुंबईतल्या जुन्या इमारती ज्या आहेत त्या विकसित करण्याचं धोरण जसं साऊथ मुंबईत गेल्यानंतर ब्रिटिश कालीन इमारती आपण पाहतो त्याचं डिझाईन आर्किटेक्चर फसाड ज्या पद्धतीने आहे अशा पद्धतीने आयकॉनिक इमारती मुंबईमध्ये उभ्या राहिल्या पाहिजे आणि त्यासाठी देखील जे काही सुविधा त्या इमारत मालक मालकांना किंबोना त्या डेव्हलपरला दिल्या पाहिजे इन्सेंटिव्ह असेल एपेसा असेल तो देखील आम्ही निर्णय या ठिकाणी घेतला म्हणजे खऱ्या अर्थाने एक मुंबईची जी का काय ओळख आहे ती कायम राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये विकास नियंत्रण आणि ने प्रोत्साहन नियमावलीमध्ये ने, आम्ही वाढ केलेली आहे नवी मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष जी साडेबारा टक्केची योजना आहे त्याच्यामध्ये काही अडथळे होते अडचणी होत्या स्टील पार्किंग आणि वरती तीन मजले त्याच्यावर त्यांना बांधता येत नाही होत नव्हतं त्यामुळे स्टील पार्किंग आम्ही वगळून टाकलं त्यामुळे त्या जुन्या पुनर्विकासाचा मार्ग देखील मोकळा झाला त्यामुळे देखील लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे त्याचबरोबर एकशे पाच मुख्याधिकारी जे आहेत त्यांचा देखील पदोन्नती केले असे अनेक निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणून आम्हाला समाधान आहे की बरेच निर्णय घेतले तर ते मी त्याच्यामध्ये जात नाही पण हे अधिवेशन जे आहे आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाने जरी ते संख्येने कमी असले तरी सुद्धा आम्ही त्यांना अंडरएस्टिमेट करत नाही त्यांना कमी लेखत नाही सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोघ सत्ताधारी पक्ष एवढ्या विरोधी पक्षालाच आम्ही महत्व देतो परंतु आमची अपेक्षा होती सभागृहामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या विषयावर या राज्यातल्या अनेक विषयांवर महिला भगिनींच्या विषयावर मग इतर आरोग्य विषय आहे शिक्षण आहे इतर जे जे काही विषय आहे या ज्वलंत विषयांवर चर्चा त्यांनी करायला पाहिजे होती परंतु दुर्दैवाने फक्त पायऱ्यांवरच आंदोलन करून त्यांनी समाधान मानलं जे संविधान खतरे मे आहे खतरे आहे असे लोक संविधानाच्या चर्चेमध्ये सहभागी झाले नाही हे दुर्दैव आहे आणि शोकांतिक आहे आणि म्हणून जे जे कामकाज झालं ते आपल्याला माहित आहे दे मगाशी देखील आम्ही अं म्हणजे त्याच्यामध्ये बारा विधेयक वगैरे जे काय सगळं कामकाज जे आहे म्हणजे दीडपट कामकाज झालेले आहे हा हे अधिवेशन अतिशय यशस्वी झालं याच समाधान आम्हाला आहे आता विरोधी पक्षाला सभागृहामध्ये येऊन प्रश्न मांडायचे पायऱ्यांवरच भांडायचं असेल तर त्याला काही मग आमचा इलाज नाही परंतु मी एवढंच सांगतो की आमचं सरकार ज्या वेगाने काम करत आहे नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन ज्यांनी रिझन दिलं त्यांचा सीजन जनतेने संपवला <laughs> विरोधी विरोधी पक्ष निवड करण्याचा अधिकार संपूर्णपणे सर्वस्वी अध्यक्षांचा आहे आता महाराष्ट्रातल्या जनतेनंच एवढं लँडस्लाईड मॅन्डेट आम्हाला दिलंय त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जनतेच मनामध्ये जे होत त्या त्यांनी केलंय आणि म्हणून महायुतीला जोरदार यश दिलं जोरदार बहुमत दिलं आणि हा अध्यक्षांचा अधिकार आहे त्याच्यामुळे मी काय भाष्य करणार आमचे अध्यक्ष आणि विधान परिषदेमध्ये सभापती मी आपल्याला सांगतो दोन्ही सभागृहामध्ये कामकाजामध्ये भाग घेतला आणि त्यावेळेस विरोधी पक्षाने चर्चा करावी अशा प्रकारची अपेक्षा असताना विरोधी पक्षाने फक्त व्यक्ती सापेक्ष व्यक्तीला केंद्रबिंदू मानून टीका करण्यामध्ये धन्यता मानली त्यामुळे आता काय त्याला म्हणतो आपण चोराच्या उलट्या बोंबा त्यामुळे अध्यक्ष आणि सरकार पूर्णपने चर्चे समर्थ होता परंतु टाइची होती चर्चे पड़ काम जो शिखंडी काम कर रहे हैं आपको बदनाम करने के लिए परिषद में कहा अभी उनके पास कुछ बचाने वो पाखंडी को आगे खड़ा करते है अभी हिम्मत है तो सामने आके लड़ना चाहिए सामने आके बोलना चाहिए

मगाशी मी म्हणालो लोकशाहीच्या नावाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने संविधान खत्रेमय असा गळा काढणारे ते सभागृहामध्ये संविधानाच्या चर्चेमध्ये सहभागी होत नाही हे तर दुर्दैव आहे लोकशाही ते मानतात की नाही बाबासाहेबांची लोकशाही बाबासाहेबांची घटना बाबासाहेबांचं संविधान त्यांना मान्य आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो देखिए ये बात मुझे पता नहीं है ये कंप्लेंट भी जो है तकरार है उनके पिताजी ने की हुई है और कोर्ट के कोर्ट में की हुई है उन्होंने कल पुलिस आयुक्त के पास जाकर मुलाकात भी की है हमारे मंत्री जी ने उस उसपे उत्तर जवाब दिया है कि कोर्ट डायरेक्शन से आगे की प्रक्रिया एफडीआय मध्ये नंबर वन आहे जीडीपी मध्ये नंबर वन आहे आपण स्किल मॅन पॉवर मध्ये आपण पुढे आहे आपण अनेक दृष्टीने पुढे हो, आहोत आणि कर्जामध्ये एवढं मोठं राज्य आपलं असताना कर्ज घेण्यामध्ये आपण सगळ्यात मागे हो, आहोत आणि त्याचबरोबर आपण एकूण कर्ज पंचवीस टक्के जीडीपीच्या घेऊ शकतो आपण सतरा पॉईंट समथिंग कर्ज घेतलेला आहे आणि एफ आर बी पण तीन टक्क्याच्या आत टू पॉइंट सेवन्टी सिक्स त्यामुळे हे सगळ्या योजना राबवून प्रकल्प राबून देखील आपण कुठेही आर्थिक शिस्त बिघडू दिली नाही यासाठी देखील मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना धन्यवाद देतो की हा अर्थसंकल्प जो आहे हा अर्थसंकल्प सर्वसामान्यांच्या विकासाचा सर्वसामान्यांच्या न्यायाचा सर्वसामान्य माणसांना न्याय मिळ देण्याच्या दृष्टीने हा संकल्प देखील सगळ्या बाजू लक्षात घेऊन तयार केलेला आहे कार्यकाळामध्ये आमदार असो किंवा विधान परिषदेचे सदस्य असतो यांना निधी देण्याचा विशेष कधी लाडकी बहीण आनंदाचा शिदा या सगळ्या गोष्टीवर प्रचंड मोठी उधळपट्टी करण्यात आली अशी तक्रार या विरोधी पक्ष पक्षनेत्यांसोबत केली जाते तुमच्या यावर काय बोल गरीबाला आनंदाचा शिदा दिला ही काय उधळपट्टी आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये दिले ही उधळपट्टी आहे आमदारांना त्यांच्या विकास प्रकल्पांसाठी मूलभूत सोयी सुविधांसाठी दिलेला निधी हा उधळपट्टी आहे मुख्यमंत्री सहायता निधी लोकांचे जीव वाचवले आहे का उधळपट्टी आहे असं जर उधळपट्टी त्यांना वाटत असेल तर मग महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा विधानसभेत दाखवलेली आहे आणि अशीच जर त्यांची वृत्ती राहिली आत्मचिंतन आत्मपरीक्षण करायचं सोडून असच बोलत राहिले तर मला वाटतं येणारा काळ जो आहे हा या येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्रातील जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार